श्री स्वामी समर्थ. घरामधील देवघरात ठेवा या तीन वस्तू, घरामध्ये पैसा कधीच कमी पडणार नाही. एकदा नक्की करून पहा. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये घरामध्ये असणाऱ्या देवघराचे विशेष महत्त्व आहे आणि त्याचबरोबर ज्या घरामध्ये देवघर असते आणि तिथे दररोज विधिवतपणे देवपूजा होत असते, अशा घरांमध्ये माता लक्ष्मी कायमच प्रसन्न राहते. आणि देवघर घराच्या ईशान्य कोपऱ्यात असेल आणि घरातील देव्हारा ही देवाच्या प्रार्थनेची पवित्र जागा असते, म्हणूनच तिथे सकारात्मक वातावरण आणि शांतता असणे गरजेचे असते. देव्हाऱ्याची जागा वास्तुशास्त्राला अनुसरून ठरवली तर घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. देवी देवतांची कृपा प्राप्त करण्यासाठी घरात देवघर अवश्य बनवले जाते. काही गोष्टी अशा असतात ज्या देवघरात ठेवल्या पाहिजेत, ज्यामुळे आपल्याला शुभ परिणाम मिळतो. देवघरात ही एक वस्तू ठेवल्याने तुमच्या घरात चमत्कार होईल, तुमच्या घराची बरकत होईल, आपलं घर सुख समृद्धीने व धनधान्याने भरेल व पैशाची कमी कधीच पडणार नाही. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. आपल्या घरातील देवघरात आपण खूप साऱ्या देवतांच्या मूर्तींची पूजा करत असतो. आपण काही आकर्षक मूर्ती ठेवत असतो. ह्याबरोबरच आपल्या देवघरात आपण आणखी एक वस्तू जी तुम्हाला ठेवायची आहे, ही वस्तू आपण श्रद्धेने व भक्तिभावाने आपल्या देवघरात स्थापन करायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे हे आपण आज पाहणार आहोत. जर तुमच्या घरातील अडचणी दूर होत नसतील, गरिबी हटत नसेल तर तुम्ही काही नियम पाळायला हवेत. तसेच काही वेळेस असे घडते की तुम्ही सर्व काही प्रयत्न करता तरीही काही गोष्टी साध्य होत नाहीत. अशा वेळी तुमचं नशीब, तुमचं घरातील वास्तुशास्त्र व देवाची तुमच्यावर असणारी कृपा या गोष्टी सुद्धा तुमच्या यशाला अपयशाला कारण असते आणि त्यामुळे सत्कर्म करून जितके होईल तितके आनंदी राहणे हाच उपाय आहे.
तसेच तुम्ही जर देवपूजा करत असाल तर तुमच्या देव्हाऱ्यात या गोष्टी नक्की ठेवा. असे केल्याने तुमचे भाग्य, तुमचे नशीब नक्की बदलेल. म्हणून या तीन वस्तू देवघरात ठेवल्याने तुमचं भाग्य नक्की बदलेल आणि त्यामुळे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील, अलक्ष्मी दूर होईल. मोरपंखाविषयी अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे मोरपंखाला सर्वोच्च स्थान भगवान श्रीकृष्ण यांच्या मुकुटात मिळाले आहे. तसेच इंद्रदेव देखील मोरपिसांच्या आसनावरती बसतात आणि यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. आपल्या घरात मोरपीस जर ठेवले तर शुभ ऊर्जा घरी राहते, ज्यामुळे मन प्रसन्न राहते. आपल्या परिवाराला एकत्रित ठेवण्याचं काम मोरपीस करते. म्हणून मोरपीस हे नेहमी एकत्रित करून घरी ठेवावेत. इतकेच नव्हे तर मोरपीस हे नेहमी देवघरात ठेवावेत, त्यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते. पूजेवेळी त्याचीही पूजा करावी, त्यामुळे भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद मिळेल. दुसरी वस्तू म्हणजे घरातील ऊर्जा सदैव सकारात्मक राखण्यासाठी, लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राखण्यासाठी आपण गंगाजल देवघरात ठेवावे. देवघरात पितळेच्या भांड्यात किंवा चांदीच्या भांड्यात हे गंगाजल नेहमी ठेवा. देवपूजेसोबत त्याचीही पूजा करत राहा. ज्यांच्या घरी गंगाजल असते तिथे साक्षात लक्ष्मी वसते. सर्व आशीर्वाद व दैवी शक्ती तुमच्या पाठीशी सदैव राहते. म्हणून नेहमी गंगाजल देवघरात असावे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे दक्षिणावर्ती शंख होय. माता लक्ष्मीच्या हातातील एक प्रिय वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख होय. हा शंख तुम्ही तुमच्या देवघरात दररोज पूजायचा आहे. लाल वस्त्रात गुंडाळून दररोज देवपूजेसोबत हा शंख पूजायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी घरात सदैव वास करते, ज्यामुळे प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळते. अशा प्रकारे मोरपीस, गंगाजल आणि दक्षिणावर्ती शंख या अशा तीन वस्तू आहेत ज्या तुम्ही नेहमी देवघरात ठेवा. तसेच शुद्ध व स्वच्छ धुवून दीपक प्रज्वलित करावा. महालक्ष्मी स्तोत्र नेहमी पठण करावे. तसेच महादेवाला शुभ्र फुले वाहावीत. गणपतीला व महालक्ष्मी देवीला लाल रंगाची फुले वाहावीत. तसेच माता लक्ष्मीचा फोटो किंवा चांदीची मूर्ती पूजावी. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.